ईशान्य मुंबईत खासदार kirit somaiya यांच्या उमेदवारीवरून शिवसेना भाजपमध्ये कलगीतुरा सुरू असतानाच आता या वादात RPI आठवले गटानं देखील उडी घेतली आहे. घाटकोपरमध्ये RPI आठवले गटाच्या कार्यकारिणीची एक बैठक झाली आणि या बैठकीत ramdas athawale यांना ईशान्य मुंबईतून उमेदवारी मिळावी या मागणीसाठी कार्यकर्त्यांसोबत चर्चा करण्यात आली आहे. खासदार kirit somaiya यांनी आरपीआयच्या एकाही कार्यकर्त्याची कामं केली नाहीत आणि त्यातच त्यांच्या उमेदवारीवरून सेना भाजपमध्ये संभ्रमावस्था असल्यामुळे ईशान्य मुंबई यात उमेदवारीची जागा रामदास आठवलेंना लोकसभा निवडणुकीत द्यावी, अन्यथा आम्ही नोटाचा पर्याय वापरू अशी भूमिका यावेळी RPI कार्यकर्त्यांकडून घेण्यात आली आहे.
ईशान्य मुंबई जिल्ह्याच्या अंतर्गत mulund तालुक्याची ज्या ठिकाणी kirit somaiya राहतात त्या तालुक्याची आमची बैठक झाली. जवळजवळ शंभर प्रमुख कार्यकर्ते तालुक्याच्या मिटिंगला उपस्थित होते आणि त्या ठिकाणी देखील आम्ही हा निर्णय घेतलेला आहे का जरी रिपब्लिकन पक्षाला जर ही जागा सोडली नाही BJP नं आणि kirit somaiyaला जर जागा सोडली तर आम्ही kirit somaiya विरुद्ध मतदान करू किंवा नोटा दाबू असं आम्ही एक ठाम मत घेतलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी ईशान्य मुंबई जिल्ह्याची बैठक बोलवलेली आहे.
तुमच्यातला तिढा सुटत नसेल तर ही जागा रिपब्लिकन पक्षाला सोडा. रिपब्लिकन पक्षाचे नेते ramdas athawale यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं पाठबळ आहे. दलित सुद्धा मोठ्या संख्येनं त्यांच्या पाठीशी आहेत. आमचा देखील या ठिकाणी आमचे देखील बा-, ब-, बरेचसे बालेकिल्ले आहेत आणि शिवसेना आणि भाजप या दोघांना स्वीकृत उमेदवार ते असल्यामुळे, स्वीकृती असल्यामुळे या ठिकाणी निश्चितच ramdas athawale विजयी होऊ शकतील आणि त्यामुळं हा मतदारसंघ आम्हाला सोडावा अशा प्रकारची मागणी आम्ही पुन्हा एकदा भाजपच्याकडे केलेली आहे.